शासकीय खरेदीद्वारे जर का तुम्ही शेतमाल विक्री केला आणि ते पैसे तुमच्या bank खात्यामध्ये जमा झाले आणि bank मॅनेजरनं जर परस्पर कर्जवसुली केली किंवा होल्ड लावले तर तसा bank मॅनेजरला अधिकार नाहीये. त्या संदर्भातले दोन शासन निर्णय आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. हे दोन शासन निर्णय तुम्हाला त्या bank मॅनेजरला दाखवायचे आहेत. मुळामध्ये काय होतंय, नाफेड असेल तर आपण सोयाबीन किंवा इतर तूर वगैरे इतर शेतमाल तिथे खरेदीला विक्री करतो आणि त्यानंतर सीसीआयला आपण कापूस घालतो आणि तो कापूस घातल्यानंतर होतंय काय की जे पैसे आधार लिंक खात्यामध्ये जातात, आधार लिंक खातं तेच असतं ज्याच्यामध्ये आपण पीक कर्ज घेतलेलं असतं आणि bank मॅनेजर काय करतो मग की त्या पैशातनं कर्ज वसुली करतो किंवा होल्ड लावतो आणि शेतकऱ्याला बेजार करतो. आता त्याला ते तसं करता येणार नाहीये, कारण की बघा पहिला शासन निर्णय बघा स्क्रीनवर नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चा हा शासन निर्णय आहे. आता मी तुम्हाला तीन नंबरच्या पेजवर घेऊन जातो. ठीक आहे, या तीन नंबरच्या पेजवर गेल्यानंतर ब दिसतंय, त्याच्यामध्ये सवलती लिहिलेल्या आहे. त्या सवलतीमध्ये काय काय सवलती आहेत, एक म्हणजे जमीन महसुलात सूट, दुसरं म्हणजे सहकारी कर्जाचं पुनर्गठन आणि तिसरं आणि महत्वाचं ज्यासाठी आपण हा व्हिडिओ करतो आहोत ते आहे शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती. पुढे कंसात लिहिलेलं आहे एक वर्षासाठी. आता परत आपण एक नंबरच्या पेजवर जाऊयात. एक नंबरच्या पेजवर गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दिसतंय दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आता नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून तर नऊ ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पर्यंत म्हणजे एक वर्षासाठी शेती निगडीत मग पाईपलाईन असेल, शेडनेट असेल, पीक कर्ज असेल, इतर कुठलं कर्ज असेल त्या कर्जाला स्थगिती दिलेली आहे. आणि ती स्थगिती देण्याचं कारण म्हणजे ढगफुटी, अतिवृष्टी, प्रचंड प्रतिकूल हवामान आणि त्यातनं झालेलं शेतकऱ्यांचं नुकसान, या नुकसानातून त्याला काहीतरी रिलीफ मिळावा म्हणून शासनानं हा शासन निर्णय काढलेला आहे. हा नॅशनलाइज, खाजगी आणि सहकारी अशा सगळ्या पद्धतीच्या बँकांना हा लागू आहे, त्यांच्यावर बंधनकारक आहे. हा तुम्ही नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चा शासन निर्णय बघितलेला आहे. या निर्णयानुसार खात्याला होल्डही लावता येत नाही आणि तुमचं कर्ज त्या ठिकाणी वसूल करता येत नाही आणि नऊ ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पर्यंत एक वर्षाची मुदत होते. ठीक आहे, आता त्यानंतर परत असे bank मॅनेजर बेजार करायला लागले म्हणून शासनानं परत एक सव्वीस नोव्हेंबरला स्पेशल शासन निर्णय काढला, तो आहे सहकारी कर्जाचं पुनर्गठन आणि दुसरं म्हणजे एक वर्षात शेती संदर्भातल्या त्या निगडीतल्या कर्जासाठी वसुली स्थगितीबाबत. बघा सव्वीस नोव्हेंबरचा शासन निर्णय बघा स्क्रीनवर. सन दोन हजार पंचवीस मध्ये राज्यातील अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधित तालुक्यातील गावातील शेतकऱ्यांच्या सहकारी पीक कर्जाचे पुनर्गठन व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगितीबाबत अशा पद्धतीचा शासन निर्णय आहे. या ठिकाणी बघा तुम्हाला दिसतंय दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. ठीक आहे, महसूल व वन विभागाचा शासन निर्णय आहे. आता हा दोनच पेजचा आहे. पहिल्याच पेजवर थोडं स्क्रोल केलं की या ठिकाणी आपल्याला दिसतंय एक नंबर मध्ये सहकारी कर्जाचे पुनर्गठन आणि दुसरं जे आहे शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती एक वर्षासाठी. ठीक आहे, आता हे दोन पद्धतीचे शासन निर्णय, एक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा आणि एक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा, असे दोन शासन निर्णय तुम्हाला bank मॅनेजरला दाखवायचे आहेत. या ठिकाणी सर्व दिसतंय, तुम्हाला हे शासन निर्णय डाउनलोड करून घेता येतील किंवा आपल्या इंस्टाग्रामला, फेसबुकला त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिल्यात, त्या ठिकाणी भेट द्या. त्या ठिकाणी सुद्धा हे जी आर मी शेअर करून ठेवते, जिथून तुम्हाला घेता येईल. आता अनेक bank मॅनेजर काय म्हणतात की बाबा हा ठीक आहे, आम्ही थोडी कर्ज वसुली केली, आम्ही फक्त होल्ड लावलंय, परंतु होल्ड सुद्धा लावता येणार नाही या शासन निर्णयानुसार. कारण की सरकार काय म्हणतंय की शेती निगडीत जे कर्ज असेल त्याला एक वर्षासाठी स्थगिती. मग एक वर्षासाठी स्थगिती म्हणजे काय की तोपर्यंत होल्ड सुद्धा त्या खात्याला लावता येणार नाही, कारण की ढगफुटी झाली, अतिवृष्टी झाली, प्रतिकूल हवामान होतं, याच्यामध्ये शेतकऱ्याला त्या ठिकाणी तो वेळ मारून नेण्यासाठी त्याला आधार म्हणून सरकारनं हा निर्णय घेतलेला आहे. bank मॅनेजरांना मनमानी करता येणार नाही. आणि असं केलं असेल तर मग आम्ही ज्या पद्धतीने वर्ध्याला केलं होतं, कराळे सर, बच्चूभाऊ कडू, मी, आम्ही त्याचा पाठपुरावा केला आणि एलडीएम ला ते पैसे परत मोकळे करून द्यावं लागले, जे की कापसाचे पैसे कपात केले होते. अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला राडा घालावा लागेल. नऊ ऑक्टोबरचा शासन निर्णय आहे, त्याच्यावर त्याचा सगळा क्रमांक वगैरे मी स्क्रीनवर दिसत आहे. त्याच्यानंतर सव्वीस नोव्हेंबरचा सुद्धा शासन निर्णय आहे. हे दोन शासन निर्णय तुम्हाला वन विभागाचे आहेत, तर ते महसूल व वन विभाग, तर ते तुम्हाला डाउनलोड करून घ्यावं लागतील. आणि डाउनलोड करणं जमत नसेल तर थेट हा व्हिडिओ सुद्धा त्या मॅनेजरला दाखवला तर चालतो. आणि तरीही मॅनेजर ऐकत नसेल तर कलेक्टरला तुम्हाला या शासन निर्णयाची प्रतसह एक पत्र द्यावं लागेल आणि ते पत्र किंवा अर्ज करावा लागेल की हा मॅनेजर शासन निर्णय पायदळी तुडवतो आहे, आमचे कापसाचे, सोयाबीनचे, इतर शेती पिकाचे पैसे खात्यामध्ये जमा झालेले आहेत, ते त्यातनं जो सक्तीची वसुली करतोय किंवा होल्ड लावतोय तर त्याच्यावर कारवाई करण्याबाबत आणि कलेक्टरला अधिकार आहेत त्याच्यावर कारवाई करायचे. कलेक्टर हे डीएमआय डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट आहेत, जिल्हा दंडाधिकारी आहेत, ते त्याच्याकडनं खुलासा मागू शकतात आणि खुलासा जर समाधानकारक नाही आला तर त्याच्यावर बडतर्फीची, निलंबनाची कारवाई कलेक्टर करू शकतात. फक्त कलेक्टरवर आपल्याला तशा पद्धतीचं ते सांगणं, त्यांच्या लक्षात आणून देणं गरजेचं आहे. आणि कलेक्टरनं सुद्धा शेतकऱ्यांचा त्याच्या परिस्थितीचा विचार करणं गरजेचं आहे. आणि सर्वश्रुत आहे की सरकार karjmafi करणार आहे तीस जूनच्या आत, त्यामुळं bank मॅनेजरांनी अशी मुजोरी करू नये. सध्याची परिस्थिती अशी झाली की शासन निर्णय असताना सुद्धा bank मॅनेजर किंवा इतर कर्मचारी शेतकऱ्यांचा ऐकत नाहीत. मात्र एक काळ होता तेव्हा शेतकरी चळवळ जिवंत होती. शेतकरी चळवळीचा प्रचंड जबरदस्त दबाव गट या व्यवस्थेवर होता, या कर्मचाऱ्यांवर होता, कलेक्टरवर होता, सरकारवर होता. मात्र चळवळी मारून जर कोणा टाकल्या असेल तर ते म्हणजे काही विकाऊ नेत्यांनी आणि शेतकऱ्यांनी. त्याच्यामुळे आज हाल होत आहेत ते शेतकऱ्यांचे होत आहेत. म्हणून चळवळी जिवंत ठेवा. जे चळवळ शेतकरी चळवळीसाठी प्रयत्न करतात त्यांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि शेतकऱ्यांवरचा अन्याय दूर व्हावा असं वाटत असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या. धन्यवाद.